भाजपापासून देशाला स्वतंत्र करायचं असेल तर सांगलीमधून मशाल पेटवा, खासदार विशाल पाटील. भाजपापासून देशाला स्वतंत्र करायचं असेल तर सांगलीमधून मशाल पेटली पाहिजे, असं आवाहन खासदार विशाल पाटलांनी काँग्रेस कार्यकर्त्यांना केलेलं आहे. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सांगलीमध्ये काँग्रेस कार्यकर्त्यांचा मेळावा आणि नूतन शहर जिल्हाध्यक्ष राजेश नाईक यांचा पदग्रहण समारंभ संपन्न झाला. या निमित्ताने आयोजित मेळाव्यात बोलताना खासदार विशाल पाटील यांनी आगामी महापालिका निवडणुकीच्या दृष्टीने कार्यकर्त्यांनी कामाला लागावं, तसेच सत्तेत जाण्याची गरज असून हा जिल्हा आणि शहर काँग्रेस विचारांचा आहे हे दाखवण्याची संधी आहे. त्यामुळे आपण एक संघ असल्याचं देखील खासदार विशाल पाटलांनी स्पष्ट केलं आहे.
एक संघपणे आपण या ठिकाणी जातोय, कारण जी जातीवादी शक्ती या महाराष्ट्रात आता राज्य करते, देशावर राज्य करते, त्याला पराभूत करायची जबाबदारी, देशात पराभूत करायची जबाबदारी, राज्यात पराभूत करायची जबाबदारी ही आपल्यावर आहे. सुरुवात सांगलीने केली पाहिजे. स्वातंत्र्य लढाई वसंतदादांनी सुरुवात केली, देश स्वतंत्र झाला. ह्या भाजपपासून स्वतंत्र ह्या देशाला करायचं असलं तर सांगलीतनं ही मशाल पेटली पाहिजे. ही मशाल पेटायची जबाबदारी विश्वजित कदमांच्या खांद्यावर आपण सगळ्यांनी मिळून दिलेली आहे. आणि म्हणून ह्या SANGLI शहरात बाळासाहेबांनी निवडलेला अध्यक्ष झालेला आहे. कुणी काय गैरसमज करू नये, कुणाचा असते पेपरला कधी कधी बातम्या ह्याची त्याची, काही झालेलं नाही. कुणाला काय गैरसमज असेल काहीतरी बाबा मध्ये माचीस टाकू की काडी टाकू, पडणार नाही. ही आम्ही दोघं एवढे एकजीव झालेलो आहे, त्यामुळे कुठला निर्णय कसा झाला तो आम्ही दोघं मिळूनच घेतो. कोण वर आणि कोण खाली नाही, एक संघपणे हीच अपेक्षा आमची कार्यकर्त्यांकडनं आहे. कधी तुम्हाला संधी मिळेल, कधी आम्हाला संधी मिळेल. मंगेश सावळे तर शेजारी बसले, ते इच्छुक होते, पण राजेश नाईक अध्यक्ष झाले तर त्यांना स्वतः अध्यक्ष झाल्याचा आनंद त्यांना झाला. करीमभाई मिस्त्री झाला, अयाज नाईकडून झाला, जमादार सलाम झाला, सगळ्यांना झाला, मेंढे उभून झाला. ही काँग्रेस आपण एकत्रित पुढे न्यायची आहे. आणि त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, खालीपर्यंत उमेदवारी एकाला मिळेल, 3 लोक नाराज होतील. आज सत्तेत जाणं गरजेचं आहे. हा जिल्हा, हा शहर हे काँग्रेसच्या विचाराचं आहे हे दाखवण्याची गरज आहे, म्हणून आपण एक संघ आलेलो आहे. राजेश नाईक, तुम्हाला ही खूप मोठी संधी ह्या ठिकाणी.
Bureau report, SBN Marathi, Sangli.